नवीन हंगामामध्ये 15 लाख टन साखरेच्या निर्यातीला परवानगी मिळालेली आहे. इथेनॉलसाठी कमी साखर वळवल्याने साखरेचं उत्पादन आणि देशांतर्गत साठा वाढणार असल्याची चर्चा आहे, माहिती आहे. स्थानिक दर जागतिक दरांपेक्षा जास्त आहेत आणि त्यामुळे जागतिक दरांमध्ये वाढ झाल्याशिवाय भारतीय उद्योगामधून निर्यात करणं थोडंसं आव्हानपूर्ण ठरू शकतं, असं मत सुद्धा बाजार तज्ज्ञांनी व्यक्त केलंय. आणि या संदर्भात बोलूयात, कृषी अर्थतज्ञ राजेंद्र जाधव सर आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार. आपण पाहतोय की आता 15 लाख टन साखरेच्या निर्यातीला परवानगी तर मिळाली आहे, पण आता जागतिक बाजारामध्ये दर पडलेत, त्यामुळे निर्यातीमध्ये कशी अडचण होऊ शकते?
नमस्कार. जागतिक बाजारात साधारणतः आता प्रति किलो साधारणतः 33-34 रुपये दर भारतीय साखरेला मिळू शकतो आणि स्थानिक बाजारामध्ये आता सध्या कारखाने जे साखर विकतायत, आपण महाराष्ट्राचं उदाहरण घेतलं तर 37 ते 37.5 रुपये या दराने त्यांना हा दर त्यांना मिळतोय. त्यामुळे तोट्यामध्ये कधीच कोणी निर्यात करत नाही. त्यामुळे दोन गोष्टी व्हाव्या लागतील. एक तर स्थानिक बाजारामध्ये येणाऱ्या महिन्यामध्ये उत्पादन वाढेल आणि स्थानिक जर बाजारात दर पडले, ते जर 33-34 रुपयापर्यंत गेले तरच कारखाने निर्यात करतील किंवा जागतिक बाजारामध्ये दर वाढण्याची गरज आहे. यावर्षी असं झालं की ब्राझीलमध्ये मोठ्या प्रमाणात साखरेचं उत्पादन झालं. ब्राझीलनं बंपर प्रोडक्शन यावर्षी केलं, तर सातत्यानं दर पडत आहेत. त्याचबरोबर आशियामध्ये आपण पाहिलं तर आशियामध्ये आपली स्पर्धा थायलंडसोबत करावी लागते आपल्याला. थायलंडचं उत्पादन यावर्षी चांगलं आहे, त्यामुळे थायलंड ही स्वस्तामध्ये साखर आशियाई देशांना विकत आहे. त्यामुळे जरी केंद्र सरकारने 15 लाख टनाला परवानगी दिली असली तरी ही निर्यात होणार का यावरती प्रश्नचिन्ह आहे. मोस्ट लाईकली निर्यात एवढा पूर्ण जो 15 लाखाचा कोटा आहे तो होणं शक्य नाही. मागील हंगामाचा आपण विचार केला तर मागील हंगामात केंद्र सरकारने 10 लाख टनाला परवानगी दिली होती आणि प्रत्यक्षात जी निर्यात झाली होती ती केवळ 7,80,000 टन झाली होती. मात्र तेव्हा दर $500 प्रति टनापेक्षा जास्त होती. आता जर दर पाहिले आपण तर ते जवळपास $420 टनापर्यंत खाली आलेले आहेत. त्यामुळे या परिस्थितीमध्ये निर्यात होणं शक्य नाहीये. आणि हे आता पहिल्यांदाच होतं असं नाही, यापूर्वी 5-6 वर्षापूर्वी असं बऱ्याचदा होत होतं की जागतिक बाजारातील दर होते ते स्थानिक बाजारापेक्षा कमी होते. त्यावेळेस केंद्र सरकार प्रति टन निर्यातीसाठी अनुदान देत होतं. मात्र मागील 4 वर्षापर्यंत
सर, स्थानिक बाजाराचा उल्लेख केलात, पण आता हे जर साठा हा जर वाढला तर मग स्थानिक बाजारामधल्या दरांवर याचा काय परिणाम होऊ शकतो?
स्थानिक बाजारामध्ये दर दबावात येतील, स्थानिक बाजारामध्ये दर पडू शकतील. पण अडचण अशी आहे की जे आता महाराष्ट्रामध्ये आणि कर्नाटकमध्ये जे काही आंदोलन सुरू आहे त्यामुळे बहुतांश साखर कारखान्यांनी ऊसासाठी 3,500 रुपये किंवा त्यापेक्षा जास्त पहिली उचल देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. तर ते जर तो जर शेतकऱ्यांना दर द्यायचा असेल तर जे साखरेचे दर आहेत ते किमान 39, 40 किंवा त्यापेक्षा जास्त वाढणे गरजेचे आहे. त्यामुळे जर स्थानिक बाजारात दर पडले तर मग निर्यात होऊ शकेल थोडीफार. मात्र त्याच वेळी कारखान्यासमोर प्रश्न निर्माण होईल की जर उसाला दर कसा द्यायचा, तर त्यांनी ऑलरेडी शेतकऱ्यांना प्रॉमिस केलेलं आहे की ते 3500 रुपये किंवा त्यापेक्षा अधिक पहिला हप्ता देतील. त्यामुळे दोन्ही बाजूने आता साखर कारखाने अडचणीत आहेत.
अगदी. राजेंद्र सर, धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल.